सन 2019 आणि 2021मध्ये Kolhapur जिल्ह्याला महापुराचा फटका बसला. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजीतील पंचगंगा नदीघाटाची पाहणी केली. त्यावेळी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं उपलब्ध साधन सामग्रीची सविस्तर माहिती दिली. महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास कमीत कमी जीवित आणि वित्तहानी व्हावी या दृष्टीनं अचूक नियोजन करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या.
पावसाळा तोंडावर आहे. यापूर्वी 2019 आणि 2021मध्ये Kolhapur नं mahapur अनुभवलाय. इचलकरंजीत महापुराची तीव्रता मोठी असते. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गुरुवारी पंचगंगा नदीघाटाची पाहणी केली. त्यावेळी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संजय कांबळे यांनी उपलब्ध साधनसामुग्रीची माहिती दिली. इचलकरंजी महापालिकेकडं यांत्रिक boat, fibre boat, cutter, life jacket, reflective jacket, life ring, दोर, megaphone, emergency lamp, snake hanger, sliding शिडी, fibre bullet, fire fighter, रुग्णवाहिका, हायड्रोलिक प्लॅटफॉर्म, औषध फवारणी ट्रॅक्टर, सक्शन ट्रॅक्टर अशी साधनसामुग्री आहे. दरम्यान यंदा महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास कमीत कमी वित्तहानी व्हावी, जीवितहानी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ उपस्थित होते. दरम्यान यांत्रिक बोट चालवणारे जवान, फायर फायटर जवान, तेजोनिधी रेस्क्यू फोर्सचे सदस्य, पोलीस बॉईज, लक्ष्मी प्रोसेसची रुग्णवाहिका आणि पट्टीचे पोहणारे कार्यकर्ते तसंच प्राणीमित्र यांनाही महापुराच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं दक्ष राहण्याची आणि सहकार्य करण्याची विनंती केली आहे.